रावसाहेब दानवे आता सहाव्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. सत्ताधारी जो भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे त्यांच्या विरोधामध्ये मराठा समाजाचं वातावरण बऱ्याच अंशी पसरलेलं आहे. मराठा समाजाची फसवणूक केली गेली आहे. त्या वेळ म्हणजे त्यामध्ये त्यांनी अनेकदा आश्वासनं दिली, अधिसूचना काढली, आता परत त्यांनी एक अध्यादेश काढला आहे. या सगळ्या प्रकारामध्ये मराठा समाजाचा असा एक समज झाला आहे की सत्ताधारी पक्षाने आमची फसवणूक केली आहे. सत्ताधारी पक्षाला आणि एकूणच राजकीय सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी निवडणुकीच्या मैदानामध्ये मराठा समाजाचे प्रत्येक गावातून उमेदवार उभे करण्याची प्रक्रिया सुरू आहे की जो ओबीसी की बात करेगा वही देश पर राज करेगा.
ओबीसीला या ठिकाणी उमेदवारी द्यावी, मग ते कोणताही पक्ष असो.
नवीनला चान्स भेटला पाहिजे.
Jantecha jahirnama या कार्यक्रमामध्ये सर्व रसिक प्रेक्षकांचं स्वागत करतो. मी आहे जालना जिल्ह्यामध्ये. लोकसभेचं सध्या बिगुल वाजलेलं आहे. अशामध्येच सर्वसामान्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत, कोण त्यांना खासदार हवा आहे हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत काही मंडळी आहेत, काही अ, सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, दादा, काय वाटतं, लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, तुम्हाला कोण या ठिकाणचा खासदार हवा आहे, काय नेमकं इथं परिस्थिती आहे?
Jalna loksabha मतदारसंघ जो आहे तो गेल्या पंचवीस वर्षापासनं या मतदारसंघाचं नेतृत्व भारतीय जनता पार्टीचे नेते सध्या जे केंद्रामध्ये केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आहेत रावसाहेब दानवे हे करतायत. आणि गेल्या पंचवीस वर्षाच्या त्यांच्या नेतृत्वापैकी मागील दहा वर्षाचा कालावधी जर आपण कॅल्क्युलेट केला तर मागील दहा वर्षापासून केंद्रामध्ये भाजपचं सत्ता सत्ता आहे आणि त्या सत्तेचा प्रभाव दानवे यांच्या माध्यमातून जिल्ह्यात दिसून येतोय. त्यांच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये जालना जिल्ह्यात कधी नव्हे एवढा विकास निधी त्यांनी खेचून आणलाय, याबद्दल दुमत माझ्या माहितीप्रमाणे कोणाचं नसावं. आणि त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं देखील उभे राहिलेत. रस्त्यांचं फार मोठं जाळं दानवे यांच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये, jalna loksabha मतदारसंघामध्ये पसरले आणि रस्त्यांचा बहुतांशी प्रश्न या निकाली निघालाय. परंतु यात एक गोष्ट अशी आहे की त्यांच्या सांगण्याप्रमाणे जवळपास सहा हजार किंवा हजारो कोटी रुपयाचा निधी त्यांनी जालन्यामध्ये आणलाय असं ते वारंवार सांगतात, त्याबद्दल दुमत नाहीये. त्या त्यातून जे काही विकास कामं होत आहेत त्या विकास कामांचा दर्जा पाहिजे त्या प्रमाणात राखला जात नाही, ही फार मोठी यात जमेची बाजू आहे किंवा एक खेदाची बाब आहे. याकडे पाहिजे तेवढं यंत्रणेचं लक्ष राहिलं नाही. आता यात बऱ्याच गोष्टी कारणीभूत आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यात म्हणजे घोटाळा झाला असेल, निकृष्ट दर्जाचं काम होत असेल, याकडे प्राधान्यानं बघितलं जात नाही. हा भाग सोडला तर विकास निधी भरपूर आणला याबद्दल कोणाचं दुमत नसावं. राहिला दुसरा विषय, रावसाहेब दानवे आता सहाव्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. आतापर्यंत चर्चा अशी होती की यावेळेला रावसाहेब दानवे यांचं तिकीट कटणार आहे आणि सध्याला राज्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय त्याचं केंद्र बिंदूच मुळात जालना जिल्हा आहे आणि या जालना जिल्ह्यातून मराठा आरक्षणाचं वादळ राज्यभर पसरलं आणि आज अशी परिस्थिती आहे की मराठा समाजामध्ये सत्ताधारी जो भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे त्यांच्या विरोधामध्ये मराठा समाजाचं वातावरण बऱ्याच अंशी पसरलेलं आहे की सत्ताधारी पक्षाकडनं मराठा आरक्षणाच्या संदर्भाने मराठा समाजाची फसवणूक केली गेली आहे. त्या वेळ म्हणजे त्यामध्ये त्यांनी अनेकदा आश्वासनं दिली, अधिसूचना काढली, आता परत त्यांनी एक अध्यादेश काढला आहे. या सगळ्या प्रकारामध्ये मराठा समाजाचा असा एक समज झाला आहे की सत्ताधारी पक्षाने आमची फसवणूक केली आहे आणि त्यांच्या माध्यमातून ऐन निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्षाला आणि एकूणच राजकीय सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी निवडणुकीच्या मैदानामध्ये मराठा समाजाचे प्रत्येक गावातून उमेदवार उभे करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हे सगळं लक्षात घेता रावसाहेब दानवेंना ही निवडणूक फार सोपी जाईल असं म्हणणं धाडसाचं ठरेल. त्याचबरोबर ओबीसींचाही समाज मोठ्या संख्येने सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये यावेळेला पेटून उठलाय, कारण ओबीसीचा ओबीसी ही भाजपची मतपेटी आहे असा समज संपूर्ण देशामध्ये आहे. परंतु ओबीसींच्या बाजूनं मागच्या काही महिन्यामध्ये जे काही आंदोलन पेटलं तर ओबीसीच्या बाजूने भारतीय जनता पक्ष जो काही सत्ताधारी आहे त्यातून कोणीतरी कोणीही ठामपणे उभं राहिलं नाही किंवा भूमिका घेतलं नाही असा दिसून आलं आणि यातून ओबीसी समाज देखील मोठ्या प्रमाणात पेटून उठलाय. jalna loksabha मतदारसंघाचा जर ओव्हरऑल आपण विचार केला तर जवळपास ओबीसी, भटके विमुक्त आणि इतर जाती ज्या ओबीसीशी संलग्न आहे तर या यांचा जो मत पेटीचा जर आपण विचार केला जवळपास साठ टक्के म्हणजे पंचावन्न ते साठ टक्के मतदान हे एकट्या ओबीसी समाजाचं आहे. लोकसभा मतदारसंघाचं एकूण मतदार जे आहे जवळपास एकोणीस लक्ष एकोणीस लाख छत्तीस हजार एवढं मतदान या मतदारसंघामध्ये आहे. त्यापैकी साठ टक्के जर आपण मतदान पकडलं ओबीसी समाजाचं तर ओबीसी समाजाने आता एक नारा दिलाय की जो ओबीसी की बात करेगा वही देश पर राज करेगा. तर त्या अनुषंगाने ओबीसी मधून असं एक नारा पुढे आलेला आहे की ओबीसीचा जर उमेदवार कोणी देत असेल तर त्याला आम्ही पाठिंबा देऊ. आता भारतीय जनता पार्टी पार्टीकडनं रावसाहेब दानवे यांना तिकीट मिळालंय, ते मैदानात आहेत आणि ओबीसी समाज त्यांच्यावर नाराजी दाखवतोय. ओबीसीचा उमेदवार नसल्यामुळे ते कदाचित त्यांना मतदान करतील की नाही करतील हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे मराठा समाजही सत्ताधाऱ्यांवर नाराज आहे. याचा सगळा एकूणच विचार रावसाहेब करता रावसाहेब दानवे यांना ही निवडणूक पाहिजे तेवढी सोपी जाणार नाही, हा एक पहिला मुद्दा आहे. राहिला विषय दुसरा की तोच तोच उमेदवार का द्यायचा, तर एक समाजामध्ये अशी एक असा एक विचार आहे की विरोधी पक्ष असेल किंवा दुसरा नवीन चेहरा यावेळेस पाहिजे आणि तो नवीन चेहरा यावेळेस मिळेल का असाही एक विचार या निमित्तानं मला व्यक्त करावासा वाटतो आणि असा एक समाजामध्ये मतदारांमध्ये अशी चर्चा आहे.
दादा, मला आणखी एक प्रश्न विचारायचा वाटतोय. काँग्रेसला मागील पंचवीस वर्षापासून ही लोकसभेची जागा मिळत आली नाही, नेमके याचे काय मुख्य कारण आहेत, याबद्दल काय सांगाल?
आता काँग्रेस प्रणित जी काही महाविकास आघाडी केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आणि आता इंडिया आघाडी या नावाने जे काही सुरू आहे, तर सुरुवातीपासूनच काँग्रेसचा या ठिकाणी जो काही उमेदवार आहे तो पराभूत होत आलेला आहे. त्याचं कारण एक असं आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर जे काही पक्ष असतील यांची महाविकास आघाडीमध्ये, तर या मतदारसंघामध्ये स्थानिक उमेदवार देत नाहीये. दरवेळेला ऐन निवडणुका जाहीर होतात आणि आजही बघा तुम्ही यावेळेसही बघा, भाजपकडनं उमेदवार जाहीर होऊन बरेच दिवस झालेले आहेत, अजूनही महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे हे जनतेसमोर येत नाही. आणि मला वाटतं या म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी वारंवार पराभूत होतो याचं एक कारण हेच असावं की मतदारांपुढे शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार कोण आहे हे स्पष्ट होत नसल्यामुळे ऐन वेळेला मतदान का करायचं आणि जो उमेदवार महाविकास आघाडी किंवा काँग्रेसकडनं दिला जातो तो मागच्या पाच वर्षापर्यंत म्हणजे निवडणूक झाली की तो पराभूत झाल्यानंतर परत त्याचा चेहरा निवडणुकीपर्यंत दिसत नाही. ते एक प्रमुख कारण महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी वारंवार पराभूत होतो असं हे आहे असं मला वाटतं.
आपण पाहतोय की स्थानिकचा जो उमेदवार आहे काँग्रेसचा तो या ठिकाणी दिला जात नाही, त्यामुळेच कुठेतरी ही जागा या ठिकाणी काँग्रेसला आतापर्यंत तरी मिळवता आलेली नाही असं देखील या यांचं मत आहे. आणखीनही काही बांधव आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय वाटतं दादा, लोकसभेचं सध्या बिगुल वाजलेला आहे, तुम्हाला कोणता लोकप्रिय उमेदवार या ठिकाणी हवा असं वाटतं तुम्हाला?
मुळामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जसं याच्या अगोदर सांगण्यात ना आलं की रावसाहेब दानवे गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी सत्तेमध्ये आहेत आणि जालनाची जी आता जी वाढती लोकसंख्या आणि नेमकंच महानगरपालिका या ठिकाणी झाली आणि जालना जिल्ह्याला गेल्या अनेक वर्षापासून रावसाहेब दानवे असल्यामुळं जालना जिल्हा हा कदरलेला आहे. जालना जिल्ह्याला हा नवीन चेहरा या ठिकाणी पाहिजे असं तरुणांची या ठिकाणी मागणी तर आहेतच, पण सर्वसामान्य जनतेची या ठिकाणी आहे आणि जालना जिल्हा हा ओबीसीचा बालेकिल्ला आहे, त्याच्यामुळे यंदा जालना जिल्ह्यामध्ये ओबीसीचा कोणतरी उमेदवार या ठिकाणी पाहिजे ही जालना जिल्ह्याची या ठिकाणी मागणी आहे. आणि जालना जिल्ह्याला हा तरुण किंवा सर्वसामान्य जे आहेत ते या ठिकाणी ओबीसीला मतदान करतील बा बालकिल्ला असल्यामुळं, हीच माझी प्रतिक्रिया.
बरं, काय काय विकास कामे झालीत हे काही विषयी सांगता येईल तुम्हाला?
बॅनरबाजीमुळे तर कळाले की बहात्तर कोटी एकशे दोन कोटी रेल्वे मंजुरी वगैरे करणं हे तर बघण्यात आले, पण या ठिकाणी मला काही दिसून आलेलं नाही जालना जिल्ह्यामध्ये विकासाची कामे. पण या ठिकाणी बॅनरच्या आतिषबाजीमुळे दिसून आले की एवढे एवढे निधी आणली गेली, त्याच्यानंतर तुमची आपली नियोजन समितीची निधी आणली गेली पाठीमागे ते हप्त्यापूर्वी, दोन तीन हप्त्यापूर्वी.
बरं, तुमचा लोकप्रिय खासदार कोण आहे यावेळेचा?
नाव सांगण्यात तर सत्संग नारायणराव मुंडे यांना या ठिकाणी ओबीसीचं तिकीट दिलं पाहिजे काँग्रेस पक्षाने, अशी आमची या ठिकाणी इच्छा आहे.
बरं, त्यांनाच का दिलं पाहिजे याविषयी थोडक्यात सांगाल?
पाठीमाग मराठा वेळेस ओबीसीचं या ठिकाणी जो वाद पेटला होता आरक्षणाचा, त्या ठिकाणी जारंग्याच्या विरोधामध्ये कोणी बोलायला इच्छुक नव्हतं आणि आंतरवाली सराटी हे जालना जिल्ह्यामध्ये आहेत. जालना जिल्ह्यामधून त्यांना विरोध करण्यासाठी कोणीही तात्पर नव्हतं. त्या टायमाला सत्संग नारायणराव मुंडे ह्या ठिकाणी त्यांच्या विरोध करत होते की ओबीसी मधूनच का आरक्षण घेता, तुमचा स्वतःचा गट तयार करावा, तुमचा स्वतःचा वेगळा प्रवर्ग तयार करावा, तुम्ही त्याच्यामधून आरक्षण घ्यावं, सरकारही तुम्हाला मदत करेल, ओबीसी बी तुमच्या पाठीमागं उभा राहील, पाठिंबा देईल, तुमचा वेगळा जर प्रवर्ग जर तयार केला असता तर तसं काही झालं नाही. आणि या ठिकाणी आमची तर एकच इच्छा आहे की ओबीसीला या ठिकाणी उमेदवारी द्यावी, मग ते कोणताही पक्ष असो.
अ, आपण पाहतोय की अ, या ठिकाणी ओबीसीला उमेदवारी द्यावी असं मत अ, यांच्याकडून व्यक्त केला जात आहे. आणखीन काही बांधव आपल्यासोबत आहेत. दादा, काय वाटतं नेमकं यावेळेस कोण खासदार हवाय तुम्हाला, काय याविषयी सांगाल?
आणि जालना जिल्ह्यामध्ये अं, आता नवीन बदल व्हायला हवा आहे, कारण की भरपूर वेळ झाले तोच तोच खासदार, तोच तोच यंत्रणा, तोच पक्ष, आणि नवीन जर संधी दिली तर या तरुणामध्ये नवीनाबद्दल आदर आहे, आपुलकी आहे. कारण की नवीन जर चेहरा जर या जालना जिल्ह्याला जर मिळाला तर बिलकुल प्रगती होईल असं मला वाटतं.
बरं, काय विकास कामे झाली याविषयी काय सांगाल?
विकास कामे भरपूर, दिसासारखी कामे भरपूर आहेत, परंतु त्या कामामध्ये म्हणावं तेवढं समाधान लोकांपर्यंत नाही. कारण की काम तर भरपूर झालेलं दिसतंय, परंतु कामाचं जर तुम्ही जर मूल्यमापन जर केलं तर मूल्यमापन योग्य रीतीने झालेलं नाही. घराणेशाहीला ते अं, काम दिलेलं आहे. खासदार जरी आपल्या घरातले असतील पण घरातल्या भावाला ते काम दिलेलं आहे, असा आमचा पण सामान्य जनतेमध्ये त्याचा रोष आहे.
बरं, तुमच्या मनातील लोकप्रिय उमेदवार कोण आहे?
नाही, मनातील लोकप्रिय उमेदवार तर सांगता येणार नाही, परंतु जर सामान्य आणि तरुण तरुण नेतृत्व जर दिलं तर तरुणांना जर पाठिंबा दिला आणि प- तरुण जर उमेदवार जर उभा राहिला तर निश्चित येणाऱ्या अं, खासदारकीला आणि जालना लोकसभेतून नवीन तरुण नेतृत्व उभा राहू शकते.
अ, आपण पाहतोय की अ, नवीन चेहऱ्याला जर संधी दिल्यास अ, आणखीनही अ, खूप अ, महत्वाचं ठरणार या ठिकाणी असल्याचं या त्या बांधवाकडून म्हटलं जात आहे. आणखीनही काही बांधव आहेत आपल्यासोबत. अ, काय म्हणताल दादा, काय चाललंय? अ, तुम्ही सध्या हे हॉटेलमध्ये टाकलेले आहे, काय वाटतं या स- या लोकसभेसाठी तुम्हाला कोण उमेदवार आहे, काय सांगाल याविषयी?
उमेदवाराविषयी नवीनला चान्स भेटला पाहिजे.
हम्म. हम्म.
जे न्यू जनरेशन आहे त्यांना संधी मिळाली पाहिजे या लोकसभेमध्ये, निवडणुकीमध्ये, आणि चान्स दिला पाहिजे, आमची अशी इच्छा आहे.
हम्म. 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 त्या तरुणाला चान्स दिला पाहिजे असं मत आहे तुमचं?
हो, तरुणाला मत दिलं पाहिजे, तरुणाला कळायला पाहिजे, त्यांनी सहभाग घेतला पाहिजे असं आमचं मत आहे.
बरं, कोण लोकप्रिय उमेदवार आहे तुमचा याविषयी सांगाल?
लोकप्रिय उमेदवाराविषयी सांगू शकत नाही, त्यांनी नवीनला चान्स द्यायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
हम्म.
तरुण घडले पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
हम्म, हम्म. ठीक आहे, चालतंय. अं, या ठिकाणी आपण पाहतोय की तरुण कुठेतरी घडले पाहिजे, त्यामुळेच कुठेतरी या मतदारसंघामध्ये लोकसभेसंबंधित जे उमेदवार उभे राहतील त्यांच्यात कुठेतरी बदलाव येईल असं मत अं, यांच्याकडून व्यक्त केल्या जात आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी अजय गाडे, जालना.